और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पश्चिमेतील पटेल आर मार्टमध्ये खरेदीसाठी आलेल्या ग्राहकाने तेथील महिला कर्मचारीकडे एका वस्तूसंदर्भात विचारणा केली असता या तरुणीने हिंदीतून उत्तर दिलं. याबाबत ग्राहकाने तुम्हाला मराठी बोलता येत नाही का असा सवाल केला असता या तरुणीने मराठी बोलता आलं नाही तर काय फरक पडतो असं उत्तर ग्राहक सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांना दिलं. यानंतर घाणेकर यांनी थेट तेथील व्यवस्थापकांकडे सदर तरुणीची तक्रार केल्यानंतर व्यवस्थापकांनी याबाबत दिलगिरी व्यक्त केली आहे.
मी सकाळी पोस्टामध्ये जाऊन नंतर मग पटेल आरमार्टला आलो. मला काही खरेदी करायची होती. मला खरेदी करताना ब त्या मुलीला मी विचारलं, ब कोण जी मुलगी होती ती, की ब हे अमुक एक गोष्ट कुठे आहे? तर तिने हिंदीत उत्तर दिलं. तिला विचारलं की मराठीत तुला बोलता येत नाही का? किती वर्ष झाले तुला येऊन मरा महाराष्ट्रामध्ये येऊन? तर म्हणे चार वर्ष झाली. आणि ती माझ्याशी हात आपटून अतिशय ॲरोगंटली बोलायला लागली की मराठी आलं नाही तर काय फरक पडतो? म्हटलं मी लेडीजशी वाद घालत नाही, मी ज्यांच्याशी बोलायचं त्यांच्याशी बोलतो. म्हणून मी आत्ता सव्वा सकाळी आलो होतो साडेनऊला, आता सव्वा अकरा वाजता परत आलो मी. मॅने मॅनेजमेंट मॅनेजर ज्या होत्या त्या साडेदहाला येतात, मी त्यांना पाऊण तास उशिरा आलो, म्हणून मी सव्वा अकरा वाजता आलो आणि त्यांच्याशी बोलणं झालं. त्या मराठी आहेत दस मॅडम, त्या मराठी चांगलं बोलतात आणि अतिशय पोलाईट आहेत. त्यांच्याशी माझा वाद काही नाही आहे. परंतु पंधरा पंधरा आज सप्टेंबर आहे, पंधरा ऑक्टोबरपर्यंत मी म ह्याला मुदत दिलेली आहे स्टोअरला की काउंटरवरती किंवा पब्लिकशी संपर्क असलेल्या कोणत्याही व्यक्तीनी मराठी येत नाही बोलून मला चालणार नाही. मराठी आलंच पाहिजे. मराठी काम कामापुरतं का होईना पण मराठी आलंच पाहिजे. ठीक आहे.
अमराठी तरुणीकडून मराठीचा अपमान झाल्याबद्दल ग्राहक घाणेकरांच्या तक्रारीनंतर पटेल आर मार्टच्या व्यवस्थापक मोनिका धस यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना ग्राहकांशी मराठीत बोलण्याच्या सूचना दिल्यात.
ॲक्च्युली मी इथे नव्हती स्टोअरमध्ये, पण माझ्या स्टाफने मला सांगितलं की कस्टमर आले होते आणि ते मराठीमध्ये बोलत नव्हतो आम्ही, म्हणून मराठीमध्ये बोलता आलं नाही, त्यामुळे जरासं झालं बोलणं. तर मग मी आता त्यांना स्टाफला सांगून दिलेलं आहे की जे कस्टमर येतील त्यांच्याशी तुम्हाला बेसिक मराठी तरी आलंच पाहिजेत बोलता.
बस. आणि मग जसं पण माझ्याकडे स्टाफ येतोच आहे तसं मी त्यांना आता म्हणजे सांगतेच आहे की मराठी तुम्हाला आलंच पाहिजेत म्हणून.
ते वाद घाल.
हा, वाद वगैरे घालायला नाही पाहिजेत आणि ते पण मी बोलून देते स्टाफला माझ्या.
एका महिन्याच्या आत येथील कर्मचाऱ्यांनी जर मराठी शिकली नाही तर पुढील महिन्यात त्यांच्या दुकानाबाहेर उभा राहून तिथून खरेदी न करू नका, यांना मराठी येत नाही असं आवाहन येथे येणाऱ्या प्रत्येक ग्राहकांना करीन असा इशारा घाणेकर यांनी पटेल आर मार्टच्या व्यवस्थापकांना दिलाय.
पंधरा सप्टेंबरला, आज पंधरा सप्टेंबर आहे, एक महिन्याची मुदत स्टोअरला दिलेली आहे मी आणि लेखी पत्र देणार आहे तसं. पंधरा ऑक्टोबरला मी दरवाजात उभं राहीन त्यांच्या आणि जर कधी यांच्या इथे मराठी बोलणारा स्टाफ नसेल तर मी दरवाजात उभं राहीन आणि प्रत्येक गिऱ्हाईकाला सांगेन की यांना मराठी येत नाही, त्यामुळे यांच्याकडनं खरेदी करू नका. आणि एवढंच नक्की आहे की श्रीनाथ घाणेकरांचं एवढं नक्की नाव आहे की पन्नास टक्के धंदा त्यांचा कमी करेन मी. आजचा विचार पटेलच्या आरमार्टच्या मॅनेजमेंटने करायचा आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.